आम्ही पण त्यातलेच बरं का, जे देठासहित कारलं खातो. हो हो, देठासहित खातो. चला मग आज रेसिपी बघूया छान. अजूनही दादांच्या मेंढ्यांचं कातरण झालेलं नाही आहे. दुपारच्या रखरखत्या उन्हात बोरीच्या झाडाच्या सावलीखाली चाललं आहे त्यांचं कातरण. आज दुपारीच मेंढ्या मागं घेऊन आलीत कातरणासाठी ते. त्यांना म्हणलं होतं शेंगा ते घेऊन जा, आलं तर शेंगा घेऊन. याला म्हणते शेजार धर्म.
हे लहान होय.
हां,
या कोपऱ्यातून नाही आणलं गवत, त्या कोपऱ्यातून आणलंय. काल फवारा मारला होता.
अरे देवा, आपल्या इथं किती न्यायचं ना सऱ्या सऱ्या काढून.
हे बाई.
त्यांच्याकडं दोन बैल आहेत, त्याच्यामुळं त्यांना गवत लागत आहे. मेंढ्या कशा पण दिवसभर चरून येतात, पण बैल राहते सावलीला बांधलेली, ते आपल्या इकडं तिकडं फिरून घेतात गवतं.
हा.
तुम्ही भरल्या का बांगड्या?
हा.
हे बघा किती भारी बांगड्या भरल्या ताईंनी.
एक एक दीड दीड डझन भरलं ना.
ते दुसऱ्या ताईंचा काल व्हिडिओ बघितला, मला नव्हतं माहिती तुम्ही पण भरल्या म्हणून.
कधी त्या दिवशी भरलं काय तो? हा. तिकडं जत्रात जाऊ. जत्रा गेलती का?
यांनी जत्रात भरल्या वय, तरीच म्हणलं तुमच्या हातात दिसल्या नाही परवा दिवशी. इथं आला होता ना बांगड्यावाला.
हा, माझ्या आजच्या नाव त्या ना.
हां हां हां, भारी दिसते का नाही हात?
हम्म.
आम्हाला तर काम पण नाही सुधारायचं, तर काय करावं. आणि हल्ली तर हे दोन पण कोण घालत नाही असं झालं आहे आता, आहे का नाही?
आता मोकळ्याच हात राहते.
थोट्या हातानेच राहतात. काय आता हे कलियुग आहे.
हम्म.
आई बघा तिकडं शेण आणायला गेली. आहे का दम पडतोय का? इकडं ताई आल्यात, त्यांना म्हणलं होतं शेंगा ते घेऊन जा, आल्यात आता शेंगा घेऊन.
हे असं चिटका पडायला
अहो ऊन कसं आहे त्याच्यामुळं. अरे बैलांनी कासराच ओढून घेतला. आता परत ते बैल झोपू राहिलेत. नशीब ते दादा पडले नाही गाडीवरून. आज दादांच्या बैलाला काय झाले काय माहिती, सारखंच पुढं गेलं का दोन पावलं की लगेच जागेवर फिरतात बैल. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
कारलं म्हणलं ना की लहान मोठ्याशी नाकं मुरडतात बाबा, पण आमच्या घरात असं नाही बरं का. सगळेजण अगदी चाटून पुसून कारलं खातात. रेसिपी तशीच बनवावी लागते. चला मंडळी, आज आपल्याला बनवायचे सुक्कं कारलं. तर याच्यासाठी साहित्य बघा, लाल मिरच्या, शेंगदाणे, खोबरं, लसूण आणि आपले घरचे धने. तर करूया आपण रेसिपीला सुरुवात. आता हा मसाला आपल्याला सगळा तेलात भाजून घ्यायचा आहे आणि आमच्या नगरी पद्धतीचं आहे बरं का, अजिबात कडू लागत नाही आणि तुमचा विश्वास बसणार नाही. त्यासाठी तुम्हाला ही रेसिपी बघून घरी बनवावी लागेल, खाऊन बघावी लागेल आणि खाल्ल्यानंतरच कमेंट्स केली तरी चालेल. अगदी देठासहित तुम्ही चाटून पुसून खातान अशी कारल्याची रेसिपी आज आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याच गृहिणींचं म्हणणं असतं की कारलं हे कडूच लागतं, पण आमच्याकडे आजपर्यंत कधीही कारलं कडू लागलेलं नाही आहे आणि ते कशा पद्धतीने बनवतात त्याचीच आज रेसिपी आहे. आता तव्यावर तेल टाकून खोबरं भाजून घ्यायचं, त्यानंतर शेंगदाणे आणि मिरच्या, धने, लसूण हे सगळं एका पाठोपाठ भाजून अशा पद्धतीने मसाला तयार झाला आहे. आता ते मिक्सरला बारीक करायचं. शेंगदाण्याचं कूट मी थोडासा जाडसर ठेवलेला आहे. अशा पद्धतीने मसाला वाटून घ्यायचा. आता आपण आपल्याला हव्या त्या साईजमध्ये कारले कापून घ्यायचे. एकच बाजू कापून घ्यायची. आईची वेळी खूप धारदार आहे, त्यामुळे खूप जपून कापावं लागतंय. सगळ्यांचीच घरात बोटं कापलेली आहे वेळीने. आपले कारले आता कापून झालेत. आता ती पाण्याने धुवून घ्यायची. कढईमध्ये आता तेल, जिरे आणि हळद टाकायची. त्यानंतर कारले टाकायचे आणि छान असं परतून घ्यायचं आणि आपल्याला वरतून मीठ घालायचं. आणि हे फक्त आता तेलातच आणि त्या मिठातच 90% शिजवून घ्यायचं आहे वाफेवर. आता चला झाकण ठेवलं आहे.
2-3 मिनिटांनी त्याला सारखं हलवत राहायचं, मंद आचेवर होऊन द्यायचं, काही गडबड नाही, निवांतमध्ये रेसिपी करायची, अगदी मन लावून. हे बघा आता कारलं किती छान परतलं आहे आणि हे बघा तुम्ही बघू शकता. तर आता वरतून आपल्याला जे वाटण तयार केलं आहे तो मसाला आपण आता घालून घेऊ. मसाला घातल्यानंतर असं एक जीव करायचं. खरं तर बऱ्याच गृहिणी अगोदरच मसाला भरतात, पण तो जळतो आणि ह्या आईने शिकवलेली रेसिपी ती कधीही कारल्यामध्ये मसाला भरत नाही आहे, तो आपोआपच त्याच्यामध्ये एकजाब होतो. छान असं परतून झालं आहे. आता थोडंसं तेल टाकते. तुम्हाला हवं त्या प्रमाणात तेल घाला. बघा किती छान असं कारलं तयार झालेलं आहे आपलं. मसालासुद्धा त्या कापलेल्या भागांमध्ये हे बघा दिसतोय ना. काय अवघड आहे रेसिपी, अगदी सोपी. चला तर मग आपण आता डिशमध्ये काढूया. बघा झालं की नाही मस्त चवदार कारलं आपलं गावाकडच्या पद्धतीने. हे बघा किती छान मसाला त्याच्यात भरला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हो आता मी ट्राय करून बघते. बघा काय भारी, वा वा, देठासहित खाल्लंय, एकच नंबर, मस्त. बघा आपले सुपरवायझर आलेत, पण जरा गडबडीत आहे. औषध इथेच ठेवले, मला वाटलं आम्हाला नाश्ताच घेऊन आलेत.
चालेल चालेल. कोणतं?
1 वाजून गेलाय आणि भयंकर ऊन आहे आणि पायात चप्पल न घालता मी तशीच आलेली आहे.
ते ऑनलाईन करायचं ना, ऑनलाईन करायचं ना.
अरे बापरे बापरे बापरे, पायले वाजतेत.
हा.
पळत पळत परत मागं आले, <laughs> चप्पल घालून परत चालली. एवढं उचलून आणणं म्हणजे काय, पाय इतके भासते, चटके बसायला लागले फार. सुपरवायझर आलेत, पण आज दुसऱ्या शेडवर खूप मर झाली म्हणतायत, त्यामुळे आपल्या फार्मला काही व्हिजिट करणार नाही आहेत. पण त्यांनी औषध आणलेत आमच्या राहत्यावरून. ते आता समोर जाताना मी बसलेली दिसली अंगणात, इथंच दिले आणि मला वाटलं त्यांनी आम्हाला नाश्ताच आणला आहे.